श्री गुरुदेव दत्त साधू महाराज की जय. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. ते ज्ञान पैगा बरवे जरी म्हणी अति आणावे परिया संताया भजावे सर्वस्वेसी. अधिक मासाच्या निमित्तानं अर्थात पुरुषोत्तम मास, धोंड्याचा महिना, या अनुषंगाने जर विचार केला तर या मासामध्ये आध्यात्मिक उन्नती आपली कशी होईल याचा प्रत्येकाने विचार करावा. कारण या मासामध्ये सगळ्या गोष्टी अधिक सांगितलेल्या आहेत, त्याचप्रमाणे परमार्थ सुद्धा अधिक झाला पाहिजे. आपला परमार्थ कसा आहे? कारण प्रत्येक युगामध्ये विशिष्ट विशिष्ट प्रकारची साधना सांगावी लागते. कृतयुगामध्ये ध्यान केल्यानंतर भगवंताची प्राप्ती होत असते. कृते यत् ध्यायतो विष्णू. त्रेतायुगामध्ये त्रेतायाम यजतो मखैः, यज्ञ नावाचं साधन केल्यानंतर भगवंताची प्राप्ती होत असते. द्वापारे परिचर्यायाम, द्वापार युगामध्ये पूजा नावाचं साधन केल्यानंतर भगवंताची प्राप्ती होत असते. पण या कलियुगाचा जर विचार केला, कलो न हरिकीर्तना, म्हणून आजच्या युगामध्ये आज आपण इथे हरिकीर्तन श्रवण केलं, अतिशय सुंदर. आमचे परमस्नेही आदरणीय श्री हरिभक्तपरायण चंदू महाराज दाटकर यांचं कीर्तन झालं. आता कीर्तनानंतर काही बोलावं असा विषय नाही, पण अधिक मासाचंही महत्व आपल्याला लक्षातही आलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं मार्गक्रमण चालत राहायला पाहिजे. या श्लोकामध्ये भगवंताने ज्ञानप्राप्तीचा विचार सांगितला. गीतेमधला हा श्लोक आहे. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्ञान. तुम्ही विचार करा, ज्ञान जर नसेल मनुष्याला तर काहीच करता येत नाही, कुठल्याही गोष्टीचा असा, पण ते ज्ञान असलं पाहिजे. ते ज्ञान पैगा बरवे जरी म्हणी अति आणावे परिया संताया सर्वस्व. योग वासिष्ठामध्ये वसिष्ठ ऋषी जेव्हा रामचंद्र प्रभूंना उपदेश करतात, सांगतात, नव्याधी मनुष्याला सगळ्यात दुःख कशाचं होतं? नव्याधी, व्याधीनं दुःख होत नाही. न विषम वापी, विषानं दुःख होत नाही. तथान्यद्वापि भूतले, भूतमात्रांच्या ठिकाणावरून आपल्याला झालेलं दुःख, त्याच्याने मनुष्याला एवढं दुःख होत नाही. मग सगळ्यात मोठं दुःख कोणतं आहे? तर अज्ञानाचं दुःख आहे. मनुष्याच्या शरीरामध्ये असलेलं अज्ञान ते निवृत्त करण्यासाठी हा मनुष्याचा जन्म. बघा तुम्ही, तथान्यद्वापि भूतले दुःखाय स्वशरीरस्थम मौढक्यमेतद् यथा नरा. मनुष्याच्या शरीरामध्ये असलेलं मौढक्य, मौढक्य म्हणजे मूर्खपणा, मूर्खपणा म्हणजे अज्ञान. त्याच्या एवढं दुःख कशातच मनुष्याला होत नाही जेवढं दुःख अज्ञानामध्ये. आणि ते अज्ञान जर दूर करायचं असेल तर त्या मनुष्याला सद्गुरूंची शरणागती स्वीकारावी लागते. मग सद्गुरूकडे गेल्यानंतर लगेच ज्ञान प्राप्त होतं का? होत नाही. परिप्रश्नेन सेवया, त्या सद्गुरूची सेवा केली पाहिजे, त्या सद्गुरूंना प्रश्न विचारला पाहिजे. बंध म्हणजे काय, मोक्ष म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, कथम बंध कथम मोक्ष विद्या विद्येची ते विव, कः आत्मा कः परमात्मा च तयोरैक्यम कथम. बंध म्हणजे काय, मोक्ष म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, हे सगळं त्या सद्गुरूला तुम्ही विचारा. तर आपले प्रश्न कसे असतात ना? महाराज शेतामधला पोट पाडायचा, लग्न होईना, म्हणजे संसाराच्या संबंधानं जे आपले प्रश्न आहेत, पण आपलं कल्याण व्हावं कधी? उद्धरेदात्मनात्मानम आत्मानमवसाधयेत आत्मैव यात्मैव बंधू आत्मैव परात्मनः आपली आपण करा सोडवण. सगळ्या संतांनी, वेदांनी, उपनिषदांनी या मनुष्य जीवनाचा उद्धार व्हावा यासाठी साधना सांगितली, तपश्चर्या सांगितली, तप सांगितलं, काया वाचा मने फक्त शरीरानच करू का, मनानच करू का, असं नाही. सगळ्या गोष्टीनं ते तप झालं पाहिजे, काया वाचा. म्हणून जगतामध्ये अन्नमय प्राण आहे. जसं अन्न असेल तसं मनुष्याचं मन होतं, जसं मन झालं तसे मनुष्याची बुद्धी होते, म्हणजे विचार होतात. जसे विचार झाले तशी मनुष्याची क्रिया होते, आणि जशी क्रिया झाली तसं मनुष्याचं जीवन होतं. म्हणून आहार शुद्धी सत्वशुद्धी. भगवंताला नैवेद्य का समर्पण करायचा? कुठलीही गोष्ट घरामध्ये पहिल्यांदा आणली, भगवंताला आपण का दाखवतो? त्या गोष्टीतला जो दोष आहे तो निवृत्त व्हावा. जगामध्ये ज्या ज्या गोष्टी निर्माण झाल्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी दोष आहे असं म्हणतो की नाही आपण? मग अन्नामध्ये सुद्धा तसे दोष असतात. मग एक निर्दोष असलेलं अन्न दोषरहित करण्यासाठी भगवंताला नैवेद्य समर्पण करावा लागतो. भगवंताला जेवू घालायचं. आता देवाला नैवेद्य समर्पण, देवाला नैवेद्य दाखवला म्हणतात, जेवू घातला नाही. नैवेद्य दाखवला का हो? चला बसा जेवायला. समर्पणाची भावना म्हणजे काय? ज्या भगवंताने आपल्याला हा देह दिला, कशासाठी दिला त्याचा कोणी विचार करतो? देवे दिला देह भजना पोपटा, त्या भगवंताच्या प्राप्तीसाठी हा देह. कथा, कीर्तन, प्रवचन वारंवार का श्रवण करायचं? त्याचं कारणच आहे महाराज, मनुष्य जीवनाची ही चार्जिंग आहे, मनुष्य जीवनाची ही ताकद आहे. आपण जर भरकटलेलो असतो, आपण त्या मार्गाला व्यवस्थित आले पाहिजे. त्यासाठी कथा कीर्तन, टाळ पखवाज आरदान गोंधळ म्हणजे कीर्तन नाही. जीवनाचा विचार करण्यासाठी कीर्तनाची आहे. आपल्याला काहीतरी जीवनाचे विचार संपादन करायचे आणि ते सगळं या मनुष्य देहामध्ये करता येतं. इतर देहाचा जर विचार केला, इतर देहामध्ये एवढा बुद्धीचा विकास नाही जेवढा मनुष्य देहामध्ये आहे. आपल्याला मुखानं बोलता येतं, कानानं श्रवण करता येतं.
अहो देवाचं नाव घ्या. अहो महाराज काय सांगावं, नाव घ्यायला फुरसत नाही देवाचं. एवढे लोक बिझी झाले. कधी तपश्चर्या करणार, कधी अनुष्ठान करणार. म्हणून दुसरं तिसरं साधन या युगामध्ये शक्य नसल्यामुळे ठाईच बैसून करा एक चित्त. काय परिश्रम आहे का महाराज जास्त? एका ठिकाणी बसून आपलं शुद्ध चित्त करायचं. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रण खाती सर्पतया. चित्त जर शुद्ध असेल तर सगळ्या गोष्टी मनुष्याला तिथेच प्राप्त होतात. बघा तुम्ही प्रयोग करून पहा. भागवतामध्ये एक कथा आली नवमस्कंदामध्ये. नभगाचा मुलगा नाभाग. या नाभागाचं चरित्र शुकाचार्यांनी याच गोष्टीसाठी सांगितले. जर मनुष्याचं चित्त शुद्ध असेल तर त्याला काय प्राप्त होतं? या नभग ऋषींनी आपल्या मुलाला वेद पाठशाळेमध्ये ठेवलं. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, 64 कला, 14 विद्या सगळं अवगत केलं. भगवत त्या गुरूंकडे पठन केलं. या नाभागानं विद्वान संपन्न झाला. आणि विद्वान झाल्यानंतर गुरुजींना नमस्कार केला, आपल्या घरी आला. घरी आल्यानंतर भावांच्या वाटण्या चालू होत्या संसाराच्या संबंधात. पहिल्या चूर वडिलांकडे गेला, वडिलांना नमस्कार केला. कारण खरा परमेश्वर जिथे आई वडिलांच्या जवळ. माता विठ्ठल पिता विठ्ठल. नमस्कार केला ऋषींना. नभग ऋषींनी सांगितलं, नाभाग आलास? हो म्हणे. वेदाध्ययन झालं? हो. काय काय झालं? वेद शिकलो. आनंद वाटला, डोळ्यात पाणी आलं बाबांच्या. सांगितलं, तुझे भाऊ वाटणी करतात, तुझ्या वाट्याला काय आहे जाऊन विचारून ये. कोण म्हणतो? नभग ऋषी म्हणतात. कोणाला म्हणतात? मुलाला म्हणतात. भावांना जाऊन विचारायला गेला, त्या भावांचे भांडणं चालू आहे. अर्धी जायदाद मी घेतो, अर्धी जायदाद तू घे. तिघांच्या वाटण्या झाल्या. म्हणजे नाभागाचा हिस्सा माहिती नाही.
भावांना जाऊन विचारलं, माझा काय हिस्सा आहे, माझ्या वाट्याला काय आहे? नाभागाने विचारल्याबरोबर त्याच्या भावाने सांगितलं, नाभागा, तुझ्या वाट्याला बाप ठेवलेला. काय सांगितलं? तुझ्या वाट्याला बाप ठेवला. नाभाग इतका सरळ अंतःकरणाचा आपल्या वडिलांजवळ आला, नमस्कार केला, साष्टांग दंडवत घातला आणि सांगितलं, बाबा तुम्ही माझ्या वाट्याला आला, आजपासून तुमची सेवा करणं हा माझा परम धर्म. ऋषींच्या डोळ्यात पाणी आलं. नभग ऋषींनी विचार केला, ज्या अर्थी नाभाग आपली सेवा करतो त्याला काहीतरी उपजीविकेचं साधन काहीतरी करून द्यावं, ही आपली जबाबदारी आहे. म्हणून नाभागाने नभग ऋषींनी सांगितलं, नाभागा, इथे जवळच काही ऋषी यज्ञ करतात आणि सातव्या दिवशी त्यांना स्वर्गातून विमान येतं नेण्यासाठी. पण दरवर्षी हे यज्ञ करतात आणि सहाव्या दिवशी बरोबर हे मंत्र विसरतात. त्या मंत्राचं स्मरण करून तू दे. नभग ऋषींनी सांगितलं. नाभाग गेला आणि त्या वेळेला त्या यज्ञामध्ये सगळे पात्र म्हणजे सुवर्णाचे असायचे, सोन्याचे. यज्ञ सुरू झाला. पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला, चौथा दिवस झाला, पाचवा दिवस झाला आणि सहाव्या दिवशी बरोबर त्या ऋषींचे मंत्र विसरले. मंत्र विसरल्याबरोबर या नाभागानं त्या मंत्राचं स्मरण करून दिलं. काही वैष्णोदेवातले काही सूक्त होते, त्या सूक्ताचं स्मरण करून दिल्यानंतर त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. सातव्या दिवशी विमान आलं वैकुंठात. त्या विमानामध्ये ते ऋषी बसले आणि जात असताना त्या ऋषींनी सांगितलं, दरवर्षी आम्ही यज्ञ करतो, आमचा यज्ञ पूर्ण होत नाही, मंत्र विसरतात. सातव्या दिवशी कोणी मंत्राचं स्मरण करून दिलं ते पुढे या. पुढे या म्हटल्याबरोबर नाभाग समोर झाला, नमस्कार केला त्या ऋषींना आणि सांगितलं, मुनिवर, मी तुम्हाला स्मरण करून देतो.
त्या ऋषींनी सांगितलं की यज्ञामध्ये जे काही पात्र आहे, द्रव्य आहे, ते सगळं घेऊन जा. तुझ्यामुळे आमचा यज्ञ पूर्ण झाला आणि आम्हाला विमान आलं नेण्यासाठी स्वर्गामध्ये. हे सगळे पात्र घेऊन जा. नाभागाने ते सगळं गाठोड बांधलं, खांद्यावर टाकलं, तो निघाला आपल्या घराकडे. आणि घराकडे जात असताना उत्तर दिशेकडून एक काळा कविंद पुरुष आला. नाभागाला त्यांनी अडवलं रस्त्यामध्ये. काय रे, कुठं चालला? नाभागाने सांगितलं, यज्ञातून जे काही द्रव्य मिळाले सगळं द्रव्य मी घेतलंय ऋषींच्या आशीर्वादानं आणि मी घराकडे निघालो. त्या पुरुषांनी सांगितलं, हे सगळं द्रव्य माझं आहे, इथे ठेव. नाभाग म्हणायला लागला, अनेक वर्षापासून ते ऋषी तप करतात, होम हवन करतात, पण त्यांचा यज्ञ कधी पूर्ण झाला नाही. आज माझ्या स्मरणामुळे त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. त्या ऋषींनी सांगितलं, हे सगळं द्रव्य तुझं आहे, तू घेऊन जा. आणि तुम्ही म्हणतात माझं. त्या पुरुषांनी सांगितलं, जा म्हणे तू घरी जाऊन तुझ्या वडिलांना विचार, हे द्रव्य कोणाचं आहे? नाभाग सरळ अंतःकरणाचा ते सगळं गाठोड त्या काळ्या कविंद पुरुषाजवळ ठेवलं महाराज आणि निघाला वडिलांकडे विचारायला. वडिलांना जाऊन विचारलं, वडील म्हणाले, यज्ञ झाला? हो म्हणे. मग काही ऋषींनी आशीर्वाद म्हणून काही दिलं नाही का तुला? नाभागाने सांगितलं, बाबा, येत असताना उत्तर दिशेकडून एक काळा कविंद पुरुष आला आणि त्यानं मला सांगितलं, हे सगळं द्रव्य माझं आहे, जाऊन वडिलांना विचारून ये. नभग ऋषींनी अंतर्दृष्टी पाहिलं, डोळे लावले आणि ऋषींना त्यावेळेस सगळं कळत होतं, भूत भविष्य वर्तमान. आता या कलियुगामध्ये ते सामर्थ्य राहिलं नाही, सत्य राहिलं नाही. सत्यम नास्ति तपःशौचम दयादानं न विद्यते. पण तशी तपश्चर्या केल्यानंतर, तसं अनुष्ठान केल्यानंतर त्या सगळ्या सिद्धी आपल्याला प्राप्त होतात. ऋषींची साक्ष आहे. ऋषींनी ध्यान लावलं, ध्यानामध्ये पाहतात तर काय, कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा प्रगटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुद्धारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
डोक्यावर चंद्र आहे, गळ्यामध्ये वासुकी नाग आहे, गळा शोभे वासुकी नाग, हृदय वेताळ नाचती अक्षी मुक्त उमापती, गजचर्म व्याघ्रांबर गळा शोभे वासुकी हार. हातामध्ये त्रिशूळ आहे, त्या त्रिशूळला डमरू लावलेले आहे. आणि हे सगळं दृश्य ते नभग ऋषी ध्यानामध्ये पाहतात. डोळ्यातून पाणी आलं. हे साक्षात मूर्तिमंत महादेव आहेत. आपल्या लेकराची परीक्षा घेण्यासाठी ते इथे आलेले आहेत. नभगाने डोळे उघडले आणि आपल्या मुलाला सांगितलं, नाभागा, ते द्रव्य सगळं त्यांच्या स्वाधीन कर, त्यांना नमस्कार करून परत ये. नाभाग निघाला. त्या पुरुषाला त्यानं पाहिलं, ते सगळे द्रव्य त्यांच्या हातामध्ये ठेवलं, गाठोडं बांधलेलं, साष्टांग दंडवत घातलं. भगवंताची कृपाशक्ती त्यांनी परमात्मा अवताराला आले, आपलं मूळ रूप धारण केलं आणि भगवंताने त्याच्या मस्तकावर हात ठेवला. सगळं ज्ञान त्या नाभगाला प्राप्त झालं. आता काय राहिलं? चिदानंद रूप शिवोहम शिवोहम या पदवीला हा प्राप्त झाला नाभाग. महादेवांनी सांगितलं, नाभागा, किती सरळ अंतःकरणाचा रे तू. मी सांगितल्याबरोबर सगळं गाठोड माझ्याजवळ ठेवलंस आणि आपल्या वडिलांना विचारण्यासाठी घरी गेलास. किती सरळ अंतःकरणात. सांगण्याचं तात्पर्य काय? दृष्टांत संपला. आपल्याला विचार काय करायचा आहे की मनुष्याचं मन जर शुद्ध असेल, तिथे असे देव उभा, जैसी समचरणाची शोभा. त्याच्या मागे पुढे देव उभा राहतो, मागे पुढे उभा राहतो म्हणजे मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. आणि हे मन शुद्ध कशामुळे होतं? तर साधनेमुळे होतं. म्हणून या पुरुषोत्तम मासामध्ये अधिकाधिक साधन आपल्याकडून घडले पाहिजे.